नमस्कार, आपण पाहतात SATARK MAHARASHTRA NEWS. वार्ताहर आसमा शेख. आई कलाग्राम फाउंडेशन, येवलेवाडी, पुणे ही एक बहुउद्देशीय संस्था आहे. या संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक, सांस्कृतिक उपक्रम राबवण्यात येते. तसेच कातकरी, धनगर, आदिवासी पाड्यांना संपर्क साधून त्यांना अन्नधान्य, औषधे, कपडे, जीवनावश्यक वस्तू इत्यादींची मदत करण्यात येते. सामाजिक कार्य व जनजागृती करणे व महिलांना विविध कलागुणांना वाव मिळवून देणे आणि व्यवसायाच्या विविध संधी उपलब्ध करून देणे अशा अनेक प्रकारच्या समाजात आई कलाग्राम फाउंडेशनच्या वतीने मदत करण्याचे कार्य केले जाते. तसेच जनजागृती पर्यावरण दिनानिमित्त आई कलाग्राम फाउंडेशनच्या वतीने येवलेवाडी येथील NIN या केंद्रीय संस्थेला 100 फळे झाडांचे वाटप करण्यात आले. आंबा, पेरू, चिकू, फणस, सीताफळ, नारियल, बदाम, वडाचे झाड, पिंपळाचे झाड अशा अनेक प्रकारच्या झाडांचे वाटप करण्यात आले.
नमस्कार, मी सुनीताताई निंबाळकर, आई कलाग्राम फाउंडेशनची अध्यक्ष आहे. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त राष्ट्रीय प्राकृतिक चिकित्सा संस्थान NIN ह्या संस्थेला 100 फळझाडे आई कलाग्राम फाउंडेशनच्या वतीनं डोनेट करण्यात आलेली आहे. केंद्र सरकारचं फार मोठं सेंटर येवलेवाडी परिसरामध्ये हे प्रकल्प होत आहे. आपले भारताचे पंतप्रधान PM Modi, Narendra Modi यांच्या हस्ते ह्या प्रकल्पाचं उद्घाटन झालेलं आहे आणि ह्या संस्थेला आम्हाला खारीचा वाटा आमच्या वाटेला आलेला, ही संधी आम्हाला मिळाली, त्याचे आम्ही खूप खूप आभारी आहोत. धन्यवाद. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आम्ही आजच्या वृक्षारोपण वाटपच्या राष्ट्रीय प्राकृतिक चिकित्सा संस्थान पुणे येवलेवाडी या ठिकाणी आता आलेलो आहे. ह्या संस्थेला आपण आई कलाग्राम फाउंडेशनच्या वतीनं वृक्ष वाटप या ठिकाणी आम्ही करणार आहोत. खूप छान निसर्गोपचार केंद्र या ठिकाणी झालेलं आहे.
एंट्री करून.